नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. वंदे भारत चा एक्सप्रेस अखेर शुभारंभ, कोल्हापूरकरांची प्रतीक्षा संपली. कोल्हापूर पुणे मार्गावर आठवड्यातून तीन दिवस धावणार अत्याधुनिक सोयी सुविधांसह वातानुकूलित वंदे भारत एक्सप्रेस पाहण्यासाठी रेल्वे मार्गाच्या दुतर्फा कोल्हापूरकरांची गर्दी. खासदार धनंजय महाडिक यांच्या पाठपुराव्याला यश. अत्यंत देखणा लूक असलेल्या आणि वातानुकूलित यंत्रणेसह अत्याधुनिक सोयी सुविधांनी परिपूर्ण असलेल्या वंदे भारत एक्सप्रेस रेल्वे सेवेला आज शानदार समारंभाच्या माध्यमातून कोल्हापुरात प्रारंभ झाला. कोल्हापूर ते पुणे या मार्गावर धावलेल्या या वंदे भारत एक्सप्रेस रेल्वेला रेल्वे राज्यमंत्री व्ही सोमण्णा यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवण्यात आला. खासदार श्रीमंत शाहू महाराज धैर्यशील माने, मध्य रेल्वेचे अतिरिक्त सरव्यवस्थापक प्रभात रंजन, अतिरिक्त सरव्यवस्थापक ब्रिजेश कुमार, भाजपचे जिल्हाध्यक्ष विजय जाधव, माजी जिल्हाध्यक्ष राहुल चिकोडे, माजी नगरसेवक सत्यजित कदम, रेल्वे सल्लागार समिती सदस्य शिवनाथ बियाणी, चेंबर ऑफ कॉमर्सचे संचालक जयेशभाई ओसवाल यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. यावेळी खासदार धनंजय महाडिक यांनी कोल्हापूर ते मुंबई या मार्गावर वंदे भारत रेल्वे सेवा नियमितपणे सुरू करण्याची मागणी रेल्वे राज्यमंत्री व्ही सोमण्णा यांच्याकडे केली. वंदे भारत एक्सप्रेस सेवेच्या शुभारंभाचे औचित्य साधून खासदार धनंजय महाडिक यांनी कोल्हापुरातील न्यू मॉडेल इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांसह कोल्हापुरातील पत्रकार बांधवांना कोल्हापूर ते मिरज मार्गावर प्रवास करण्यासाठी निमंत्रित केलं होतं. यावेळी रेल्वेच्या वतीनं विद्यार्थ्यांना वंदे भारत एक्सप्रेसचे कॉफीचे मग भेट स्वरूपात देण्यात आले. यावेळी विद्यार्थी, शिक्षक आणि पत्रकारांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
माझे नाव अथर्व प्रदीप होळ. मी M S Patel English medium स्कूलमध्ये शिकतो. आता मी चौथीला शिकतो आणि मला वंदे भारत खूप आवडले आणि आम्हाला भेटवस्तू म्हणून एक कप दिलेला आहे.
ओके.
Good evening. माझं नाव मिसेस माधुरी हेमंत कोटी भास्कर. मी new model English school C B S E सेक्शनमध्ये शिकवते. अ, आज जो वंदे भारत कोल्हापूर पुणे जो प्रवास झालेला होता, तो प्रवास आमच्या मुलांसाठी खूपच वेगळा होता आणि अ, रेल्वेनं जो हा नियम उप उपक्रम जो काढला होता तो अतिशय चांगला झाला आणि त्यामध्ये आमच्या मुलांनी खूपच एन्जॉय केलं आणि त्यांना नवीन अनुभव यामधून अनुभवायला मिळाला. Thanks to railway.
सर्वसामान्य रेल्वे प्रवासी ज्या वंदे भारत या सुपरफास्ट एक्सप्रेसचं आतुरतेनं वाट पाहत होते, त्या वंदे भारत एक्सप्रेसचा खऱ्या अर्थानं शुभारंभ आज कोल्हापुरात झाला असं असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. अर्थात यासाठी कोल्हापूरचे राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक आणि रेल्वे सल्लागार समितीचे कोल्हापूरचे सदस्य शिवनाथ बियाणी या यांनी घेतलेले परिश्रम नक्कीच स्वागतार्ह आहेत. आमची अपेक्षा आहे की लवकरात लवकर ही वंदे भारत एक्सप्रेस कोल्हापुरातून थेट पुणे आणि कोल्हापुरातून थेट मुंबईपर्यंत धावेल. आणि आणखी एका गो एका गोष्टीकडे मी आपणा सर्वांचं लक्ष वेधू इच्छितो की पत्रकारांसाठी धनंजय महाडिक हे नेहमीच सकारात्मक राहिलेले आहेत. आजही त्यांनी या रेल्वेचा शुभारंभ होत असताना रेल्वे प्रवासाचा पत्रकारांना प्राधान्यानं या पहिल्या प्रवासासाठी त्यांनी आवर्जून निमंत्रित केलं. याबद्दल कोल्हापूरच्या सर्व पत्रकारांच्या वतीनं मी धनंजय महाडिक आणि रेल्वे सल्लागार समितीचे शिवनाथ बियाणी यांचं ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.
अशाच रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू.